नमस्कार. आज तेरा फेब्रुवारी, महिला व बालविकास विभागाची परीक्षा चालू आहे. अं, संरक्षण अधिकारीच्या पहिल्या शिफ्टचा पेपर संपलाय, विद्यार्थी बाहेर येतात. आपण जाणून घेऊया पेपर कसा होता. नमस्कार मॅडम, काय नाव?
माझं नाव अंकिता बोराडे.
पेपर देऊन तुम्ही बाहेर आलाय, कसा होता पेपर?
पेपर अ, मध्यम होता, कारण थोडासा अवघड पण होता आणि थोडासा सोपा पण होता.
तुम्ही अं, ज्या सिलेबस मध्ये, ज्या पुस्तकांमधून अभ्यास केला होता, प्रश्न त्या पुस्तकातूनच होते?
हो, पुस्तकातलेच पेपर अ, प्रश्न होते, पेपर आउट ऑफ सिलेबस नव्हता.
मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरणामध्ये साधारणतः कुठले टॉपिक विचारले होते?
अलंकार विचारले होते मराठीमध्ये, विरुद्धार्थी शब्द विचारले होते आणि अ, सम- समास विचारले होते, प्रयोग विचारला होता.
रिझनिंग मध्ये?
रिझनिंग मध्ये अ, जास्त नव्हतं झालं, पॅरेग्राफ आला होता इंग्लिशमध्ये आणि
नाही, बुद्धिमापन म्हणजे अक्षर मालिका, अंक मालिका.
अच्छा, अ, त्याच्यामध्ये अ, म्हणजे ना सगळे असे अ, गणित नव्हते आले, बुद्धिमापनचं जास्त आलं होतं, गणित आलेच नव्हते.
हा, बुद्धिमापन जास्त आलं. जी के जीएस मध्ये साधारणतः काय विचारलं होतं?
जी के जी एस मध्ये अ, राज्यशास्त्राचं जास्त विचारलेलं होतं आणि करंट अफेअरवर प्रश्न होते.
पेपर सोडवायला वेळ मिळतोय का? ते अ, ब, क असे चार गट केले, त्यामुळे काही अडचण येते?
नाही, काहीच अडचण येत नाही, भरपूर वेळ मिळतो पेपर सोडवायला.
वेळ मिळतोय.
हो.
एक पेपर कसा गेला तुम्हाला?
मध्यम गेला का, म्हणजे मी काल पण दिला होता, तर कालचा सोपा गेला याच्यापेक्षा, आज थोडासा अवघड गेला कालपेक्षा.
किती प्रश्न बरोबर येतील असं वाटतंय?
माझे तरी सेव्हन्टी पर्सेंट बरोबर येतील असं वाटतंय.
आमच्या इग्नाइट अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवरती आम्ही रिव्हिजन सेशन घेत असतो, मॅरेथॉन सेशन, त्याचा फायदा होतोय?
हो, खूप फायदा होतोय. मी चॅनल सबस्क्राईब करून ठेवलेलं आहे आणि मला खूप फायदा होतो तुमच्या लेक्चरचा, सगळ्या लेक्चरचा.
धन्यवाद मॅडम.
Thank you.